आमचे नेते देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांचा लोणीला दुसरा दौरा आहे माननीय अमित भाईंच्या माध्यमातून सहकार चळवळीला वाचवण्यासाठी जो त्यांनी प्रयत्न केला जेवढे सहकारी कारखाने होते त्यांना एन सी डी सीमधून कर्ज उपलब्ध झालं आणि त्याच कर्जाच्या माध्यमातून चाळीस वर्ष जुना असलेला मशिनरीबरा सहकारी साखर कारखान्यामध्ये आम्ही त्याचं नूतनीकरण केलं कारखान्याची सगळ्या ज्या जुन्या पार्ट्स होते ते रिप्लेस केले आणि त्या नूतनीकरण झालेल्या कारखान्याचं उद्घाटन माननीय अमित भाईंच्या हस्ते उद्या पार पडणार आहे तसेच आमचे राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब साहेब साहे, आणि सर्व मंत्रिमंडळाचे सहकारी देखी हे देखील या दौऱ्यामध्ये सहभागी होणार आहेत अमित भाई आज मुक्कामाला शिर्डीला येत आहेत उद्या सकाळी अकरा वाजेपासून हा दौरा सुरू होतो आहे पहिल्या कारखान्याच्या नूतनीकरणाचं उद्घाटन आहे त्यानंतर पद्मश्री विठ्ठल विखे पाटील साहेब आणि पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील साहेब यांच्या पूर्ण कृतीपुतळ्याचं अनावरण आहे आणि इथं मग जनसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर मला असं वाटतं की आमचं भाग्य आहे की विखे पाटील परिवाराच्या विनंतीला मान देऊन माननीय अमित भाई आणि मुख्यमंत्री महोदय सर्व उपस्थित असलेले मंत्रिमंडळाचे सदस्य हे आमच्या निवासस्थानी भोजन देखील करणार आहेत आणि तिथून मग पुढं त्यांच्या पुढच्या कार्यक्रमासाठी ते प्रस्थान करणार आहेत एक अतिशय महत्वाचा दिवस आहे की देशाचे सहकारी आता मंत्री ज्यांनी सहकार टिकवण्यासाठी एवढं मोठं योगदान दिलं ते आज सहकाराच्या पंढरीमध्ये समजल्या जाणाऱ्या लोणी इथे त्यांचं आगमन होत आहे आणि त्यांच्यामुळं जे काही सगळं आम्ही निर्माण करू शकलो हो उद्घाटन त्यांच्याच हस्ते व्हावं ही आमची अपेक्षा होती आणि ती आज बाबांच्या कृपेने पूर्ण होताना दिसत आहे नाही भाजप म्हणण्यापेक्षा महायुतीचाच वातावरण आहे आपण पाहिलं असेल या कार्यक्रमाच्या ठिकाणी सगळे झेंडे हे महायुतीच्या लावण्यात आलेले आहेत महायुतीचं सरकार आहे आणि दुर्दैवाने अनेक ठिकाणी पूर असल्यामुळे किंवा पूरग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान झाल्यामुळे आम्ही काय फार मोठा जल्लोष या ठिकाणी करत नाही आहे हा कार्यक्रम पूर्वनियोजित असल्यामुळे आणि सहकारात असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेतला पण कुठल्याही मोठ्या प्रकारचं सादरीकरण किंवा जल्लोष आम्ही करत नाही आहोत आज या पूर परिस्थितीमध्ये फुल्ल फुलाची पाखळी म्हणून विखे पाटील परिवाराच्या वतीने प्रवरा उद्योग समूहाच्या वतीने माननीय अमित भाईंच्या मार्फत मुख्यमंत्री सहायता निधीसाठी प्रवरा उद्योग समूह एक कोटी रुपयाची देणगी देखील कार्यक्रमाच्या निमित्ताने देणार आहे मला विश्वास आहे की या पूर पूरपरिस्थितीमधून महाराष्ट्र लवकर बाहेर पडेल आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे दिवाळीच्या आत अनुदानाची सर्व रक्कम ही प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यावर जमा केली जाईल आम्हाला असं वाटतं की प्रवरा उद्योग समूह हा सातत्याने महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या वंचितांच्या पीडितांच्या पाठीमागा कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून उभं राहिलेला आहे आणि त्याचेच एक पुनर्वृत्ती आम्ही करत आहोत ही आमची जबाबदारी आहे की आम्ही आमच्या परीने जे काही योगदान देऊ शकू ते आम्ही देत आहोत आणि इतर देखील उद्योगसमूह यामध्ये सरकारच्या मदतीला आले पाहिजेत आणि जलदगतीने ही मदत सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा